नमस्कार, मी B T Gore. Actually हा मी व्हिडिओ तयार करून टाकायला पाहिजे होता कांद्यासंदर्भात, पण आता सध्या थोडंसं मी बाहेर असल्यामुळं ही ऑडिओ क्लिप पाठवतो आहे. फोरकास्ट असं सांगतो की पुढचे दोन तीन दिवस जे आहेत ना त्यामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे, ढगाळ वातावरण होणार आहे आणि थंडी थोडीशी कमी होणार आहे आणखी. आता ज्यांनी ज्यांनी कांद्याचे रोपं टाकलेले आहेत, काहींचे रोपं पंधरा दिवसाचे झालेले असतील, काहींचे एक महिन्याचे झालेले असतील, तर त्या रोपांवरती करपा येणार आहे. त्यातल्या त्यात ज्यांनी आता तणनाशक मारलेलं आहे मागील तीन चार दिवसामध्ये, त्यांच्या रोपावरती करपा येण्याची शक्यता जास्त राहील. कारण तो जो तणनाशकाचा ताण असतो त्या ताणानंतर जर वातावरण खराब झालं, दव पडलं खूप जास्त किंवा ढगाळ वातावरण झालं किंवा एखादा पाऊस पडला तर त्या ठिकाणी करपा येण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आपल्याला थोडीशी आता रोपाची काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला सिलामोल जे रोम टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट आहे, जगातलं सगळ्यात चांगलं सिलिकॉन मी त्याला कायम म्हणतो, ऑर्थोसिलिसिक ॲसिड, ते आपल्याला सव्वा मिली प्रति लिटर पाणी घ्यायचं आहे. ज्यांनी जी रोपाची पात आहे ती पात चांगली राहील, जास्त मान पण रोपाची वाढणार नाही, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी राहील आणि हिरवेगारपणा रोपाला टिकून राहील. आणि त्याच्याबरोबर आपल्याला एखादं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, जे बुरशीनाशक किंवा जीवाणूनाशक दोन्ही पण, कारण जर पाऊस पडला तर जीवाणूजन्य करपा येण्याची पण शक्यता तिथं जास्त आहे. तर मग त्याच्यासाठी एक जय बायो अर्का जे आहे ते एक ग्रॅम प्रति लिटर पाणी आपण घेऊ शकतो, किंवा डिकोर अल्ट्रा जे आहे ते आपण दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊ शकतो, किंवा मेटो दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊ शकतो, किंवा केमिकलमध्ये जर जायचं असेल तर नटिवो अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊ शकतो, किंवा कॅब्रिओटॉप दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊ शकतो, किंवा इन्फिनिटो अडीच एम एल प्रति लिटर पाणी आपण घेऊ शकतो. कांद्याला आपण तीन एम एल घेतो, पण रोपाला अडीच एम एल प्रति लिटर पाणी घेऊ शकतो. आणि आपल्याला माहितीच आहे की याच्यातलं कोणतंही एक प्रोडक्ट वापरायचं आहे सिलामोलबरोबर, आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पात जी तेलकट असते त्याच्यामुळं त्याच्यावरती केमिकल थांबत नाही आहे. तर अशा वेळेस आपल्याला इफिकसी नावाचं जे सिलिकॉन बेस जे स्टिकर येतं ते अर्धा मिली प्रति लिटर पाणी टाकून स्प्रे करायचं आहे. स्प्रे सगळीकडे चांगला होईल. आणि ज्यांचे कांदे खूप जास्त दाट आहेत त्यांनी थोडीशी जास्त काळजी घ्या, रोपं दाट जर असतील तर, कारण जिथं जिथं दाट रोप असेल तिथं तिथं हा करपा थोडा जास्त येईल. करपा आल्यानंतर खालचे पानं करपल्यानंतर, शेंडे करपल्यानंतर तुम्ही जर फवारणी केली तर जेवढे काही फायदा आपल्याला व्हायला पाहिजे तेवढा होणार नाही. आता जर तुमचं रोप चांगलं असेल तर लगेच फवारणी घ्या, जे चांगलंच राहील वातावरण जरी खराब झालं तरी. आणि एवढ्या एका फवारणीमध्येच आपल्याला कांद्याचं रोप याच्यातनं वाचू शकेल असं मला वाटतं, जर आपण प्रिव्हेंटिव्ह गेलो तर. आत्ता मला नाही वाटत की कोणत्या किडीचा प्रादुर्भाव तिथं येईल, त्याच्यामुळं आपल्याला कीटकनाशक टाकण्याची तरी गरज वाटत नाही. मी तरी माझ्या प्लॉटवरती घेणार नाही आहे. तुम्ही घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये एखादं कॉन्टॅक्ट कीटकनाशक डी सी एस हंड्रेडसारखं किंवा कराटेसारखं घेऊ शकता. ठीक आहे, तर एक मेसेज द्यायचा होता म्हणून ऑडिओ क्लिप करून पाठवलेले आहे. Thank you.